नमस्कार शेतकरी मंडळी, आज गुरुवार चौदा डिसेंबर लासलगाव बाजार समितीमध्ये लाल आणि उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार दोनशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एकशे एकावन्न रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला. आता पाहूयात लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज लासलगाव बाजार समितीमध्ये एक हजार आठशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार एकशे बावन्न रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री दोन हजार तीनशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोन हजार रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.